ठीक आहे, बघा आपण आता काय बघितलेलं आहे तर विटाकरची पंचसृष्टी, त्याच्यामध्ये आपण तीन गोष्टी बघितल्या. तीन गोष्टी कोणत्या कोणत्या बघितल्या? तर तीन गोष्टी आपण बघितलेल्या आहेत त्या म्हणजेच कोणत्या, तर मोनेरा बघितला, प्रोटेस्टा बघितला, त्यानंतर कवके बघितली. आता आपल्याला सूक्ष्मजीवांचे काय करायचं आहे, वर्गीकरण बघायचं आहे. तर सूक्ष्मजीवांमध्ये आपल्याला परत दोन सूक्ष्मजीव, आपण पहिल्यांदा काय विचारात, सूक्ष्मजीव. आता या सूक्ष्मजीवांचा जर विचार केला तर यांच्यामध्ये परत दोन भाग पडतात. एक म्हणजेच येतो आदिकेंद्री, आदिकेंद्रकी. हा, आदिकेंद्रकी कुणाला म्हणायचं रे? पटलबद्ध केंद्रक नसतो, केंद्रक नसतो, ठीक आहे, नसते म्हणूया आपण, ठीक आहे. आणि दुसरं कोणतं येतं? दृश्य केंद्रकी. दृश्य केंद्रकीमध्ये काय असते रे? केंद्रक, केंद्रक असते, केंद्रक असते. बघा आदिकेंद्रकीमध्ये आपल्याला फक्त एकच गोष्ट येते, ती म्हणजे जीवाणू. कोण येतात? जीवाणू. त्यानंतर दृश्य केंद्रकीमध्ये आपल्याला तीन गोष्टी बघायला मिळतात. दृश्य केंद्रकीमध्ये आपल्याला तीन गोष्टी बघायला मिळतात. एक म्हणजेच आदिजीव, आदिजीव, त्याच्यानंतर दुसरे येतात कवके, कवके, आणि तिसरे येतात शैवाल, शैवाल म्हणजे शेवाळ. थोडक्यात काय बघायला मिळतं आपल्याला? शेवाळ. आता शेवाळ आपल्याला माहित आहे, पावसाळ्यामध्ये आपल्याला बऱ्याच ठिकाणी काय होतंय, हिरवगार शेवाळ, ते शेवाळ्यावरती आपण त्याच्यावरती गेलो की रापकन आपटतोय, बरोबर आहे. तर अशा ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं ते शेवाळ बघायला मिळतं. आता आपल्या त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला विचार करायचा आहे कुणाचा, तर जीवाणूंचा विचार करायचा आहे. कशाचा विचार करणार आपण? जीवाणू. बघा आता जीवाणूंमध्ये आपल्याला पहिली गोष्ट काय मिळते, तर जीवाणूंमध्ये आपल्याला त्यांचा आकार पहिल्यांदा, तर त्यांचा आकार जो आहे तो 1 मायक्रोमीटर ते 10 मायक्रोमीटर असतो. 10, हे जे आता लिहिलोय असं हे, याला वाचत असताना कसं वाचायचं? मायक्रो, मायक्रो, आणि हे यम कशासाठी आहे? मीटरसाठी. आता बघा मायक्रोमीटर, एक मायक्रोमीटर म्हणजे काय असतं ते आपल्याला पहिल्यांदा विचारात घ्यायला पाहिजे. तर एक मायक्रोमीटर म्हणजेच आपल्याला <coughs> सॉरी, एक मायक्रोमीटर म्हणण्यापेक्षा 1 मीटर बरोबर किती मायक्रोमीटर असतात ते आपण विचारात घेऊया. त्याला वाचत असताना 1 मायक्रोमीटर ते 10 मायक्रोमीटर असं वाचायचं. तर इथं आता काय लक्षात ठेवायचं, 1 मीटर 1 मीटर बरोबर बरोबर 10चा 6वा घात मायक्रोमीटर असतात. मायक्रोमीटर. बघा 1 मीटर बरोबर किती असतात? 10चा 6वा घात मायक्रोमीटर. अजून एक आहे, 1 मीटर बरोबर 10चा 9वा घात नॅनोमीटर असतात. नॅनोमीटर. बघा 1 मीटर बरोबर किती मिळतं आपल्याला? 10चा 9वा घात नॅनोमीटर. आता नॅनोमीटर लिहित असताना NM लिहितात. कसं लिहितात? NM. Nanometre लिहित असताना NM. आता हे नेमकं काय आहे तर लक्षात ठेवायचं, 1 मीटर, आता 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर. किती असतात रे? 1 मीटर बरोबर किती येतात? 100 सेंटीमीटर, सॉरी 100 सेंटीमीटर. आता सेंटीमीटर, 1 सेंटीमीटर माहित आहे आपल्याला, पट्टीवरचा 1 सेंटीमीटर, बरोबर आहे. तर लक्षात ठेवायचं, असं हे 100 सेंटीमीटर आहे की नाही, याचे आपण 10चा 6वा घात एवढे भाग करायचे. आता 100 सेंटीमीटरचं 10चा 6वा घात एवढं भाग करायचं म्हणजे काय करायचं, तर लक्षात ठेवायचं याच्यामध्ये 10चा 6वा घात म्हणजे काय, तर लक्षात ठेवायचं एकावरती 6 शून्य, 1 2 3 4 5 6, किती झाले बघा, एकक दशक शतक हजार दशहजार लक्ष दशलक्ष, 10 लाख भाग करायचे. किती भाग करायचे? 10 लाख. लक्षात ठेवायचं एका सेंटीमीटर मध्ये किती भाग असतात रे? एका सेंटीमीटर मध्ये 10 भाग असतात, असतात ना असे, असं बघितलं असेल तुम्ही, बघितलंय? असे एका सेंटीमीटर मध्ये 10 भाग असतात. मग एका सेंटीमीटर मध्ये एका असे 100 सेंटीमीटर एकत्र झाले की किती तयार होते? 1 मीटर तयार होते. मग आता बघा लक्षात ठेवायचं, हे 100 सेंटीमीटरनं जर याला भागलं, 2 शून्य गेल्या, इथल्या 2 शून्य गेल्या, किती झाले बघा रे? एकक दशक शतक हजार दशहजार. म्हणजे बघा ह्या एका सेंटीमीटरचे किती भाग करायचे? 10,000 भाग करायचे. किती भाग करायचे? 10,000 भाग करायचे. केवढं छोटं आहे बघा ते अंतर. तर आता बघा इथे तुम्ही एका सेंटीमीटरचे किती भाग केलेले असतात रे? 10 भाग केलेले असतात. आपल्या पट्टीमध्ये किती असतात? 10 भाग असतात. मग ह्याला मी परत आणि 10 न भागतो, 10 न भागलं तर शिल्लक किती राहणार बघा रे? 1000. म्हणजे बघा हा एवढा छोटासा भाग आहे की नाही, त्याचे 1000 भाग करायचे. किती भाग करायचे? 1000. खूप छोटी अशी ती गोष्ट बघायला मिळते. बघा एवढे छोटे छोटे पार्ट करायचे की आपल्याला त्याच्यामध्ये म्हणजे ह्या गोष्टी बघायला मिळतात. तर त्याच्यानंतर बघा आपल्याला हे एवढं मायक्रोमीटर मध्ये बघायला मिळतं. 1 मायक्रोमीटर म्हणजे सॉरी 1 मीटर बरोबर किती असतात? 10चा 6वा घात मायक्रोमीटर. आणि 1 मीटर बरोबर किती असतं? 10चा 9वा घात नॅनोमीटर असतं. बघा म्हणून जीवाणूंचा आकार, पहिल्यांदा आपण जीवाणूंचा आकार विचारात घेतला. जीवाणूंचा आकार किती असतो? 1 मायक्रोमीटर ते 10 मायक्रोमीटर एवढा आपल्याला बघायला मिळतो. ठीक आहे, तर आता बघा याच्यामध्ये आपण आता त्याची काही लक्षणं विचारात घेऊया.
थोडक्यात आपण आता लक्षणं कुणाची विचारात घ्यायचे? लक्षणं जीवाणूंची. जीवाणूंचं पहिलं लक्षण बघा, हे स्वतंत्र सजीव असतात, काही वेळेला ते वसाहत करतात. स्वतंत्र स्वतंत्र किंवा किंवा कसे असतात, वसाहतीत राहतात. वसाहत, वसाहत म्हणजे काय रे, गाव वसवतात. जसं आपण एक माणूस पण एकटा पण राहू शकतो, तसं काय करू शकतो, तो गावात पण राहतो. म्हणजे आपल्याला एकतर स्वतंत्र राहणार, एकटंच एकलकोंडा राहणार माणूस, किंवा कसा राहणार, गावामध्ये समूहानं राहणार, म्हणून त्याला वसाहत करून राहणं म्हटलं जातं. त्याच्यानंतर बघा, जीवाणू हे कसे असतात रे, आधी केंद्रकी असतात. आधी केंद्रकी, आधी केंद्रकी म्हणजे काय रे, केंद्रक नसतो, पटलबद्ध केंद्रक नसतो, केंद्रक नसणारे. बघा मला वाटतं कितीतरी वेळा ते सारखं सारखं मी विचारतोय, लक्षात ठेवायचं व्यवस्थित. तर केंद्रक नसतं. त्यानंतर त्याच्यात का कोणत्याही प्रकारचं म्हणजेच काय म्हणू शकतो, केंद्रक किंवा पेशी अंगक त्याच्यामध्ये नसतात, आधी केंद्रकी येतं. त्याच्यानंतर बघा पेशी भित्तिका असते. काय असतं तिसरं म्हणजेच काय, पेशी भित्तिका, भित्तिका असते. बघा पेशी भित्तिका त्याच्यामध्ये असते. त्यानंतर बघा चौथं म्हणजेच काय, प्रजनन. प्रजनन हे द्विखंडी भवनानं केलं जातं. काय केलं जातं, <clears throat> काय बघायला मिळतं, द्विखंडी भवन. आता द्विखंडी भवन म्हणजे काय रे, द्विखंडी भवन म्हणजेच एकाचे दोन तुकडे होणे. म्हणजे उदाहरणार्थ बघा, हा जीवाणू आहे असा, ठीक आहे, याचे काय होतात रे, असे कट होतो आणि कट झाल्यानंतर हा एवढा भाग आहे ना, याच्यापासून एक जीवाणू तयार होतो, आणि हा एवढा भाग आहे ना, त्याच्यापासून दुसरा जीवाणू तयार होतो. म्हणजे काय झाले रे, एका जीवाणूचे दोन जीवाणू झाले. लक्षात आलं का, एका जीवाणूचे दोन जीवाणू. परत काय होईल रे, याचे दोन भाग, याचे दोन भाग, म्हणजे दोनाचे किती झाले, चार झाले. असं प्रजनन होतं. प्रजनन म्हणजेच काय रे, नवीन जन्माला घालणे. आपल्यामध्ये पण बाळ जन्माला येतं, बरोबर आहे, म्हणजेच आपण काय करतो, प्रजनन करतो. तर त्यानुसार आपल्याला द्विखंडी भवन होतं. त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट, अनुकूल वातावरणात. कोणत्या वातावरणामध्ये, अनुकूल वातावरण, वातावरणात 20 मिनिटात दुप्पट होतात. किती होतात, 20 मिनिटात दुप्पट.
दुप्पट होण्याची यांच्यामध्ये क्षमता असते. बघा काय बघायला मिळालं आपल्याला, तर जीवाणूंमध्ये अनुकूल वातावरणात 20 मिनिटात दुप्पट होण्याची क्षमता बघायला मिळते. जीवाणू लक्षात आला का बघा, काय काय बघायला मिळालं आपल्याला जीवाणूमध्ये? त्याचा आकार किती आहे? आकार किती आहे तर 1 नॅनो मायक्रोमीटर ते 10 मायक्रोमीटर एवढा बघायला मिळतो. त्याच्यानंतर बघा आपल्याला त्याचं लक्षणं कोणती बघायला मिळतात? स्वतंत्र राहतात किंवा वसाहत करून राहतात, आधिकेंद्रकी असतात, पेशीभित्तिका असते, प्रजनन कसं केलं जातं? द्विखंडी भवनानं केलं जातं. अनुकूल वातावरणात 20 मिनिटात काय होतात? दुप्पट होण्याची त्यांच्यामध्ये क्षमता असते. तर आता इथं बघूया आपण, इथं बघा आपल्याला सूक्ष्म जीवांचे वर्गीकरण बघायला मिळालं. आधिकेंद्रकीमध्ये कोण येतात? जीवाणू. त्यानंतर दृश्य केंद्रकीमध्ये कोण आहेत? आदिजीव, कवक आणि शेवाळ आहेत. त्याच्यानंतर बघा इथं आपण आता हे बघितलं तर इथं थोडक्यात कोणत्या प्रकारे जीवाणू कसे कसे असतात बघा, गोल अणू असतात. कसे बघायला मिळतात? गोल बघायला मिळतात. दंड गोलाणू असतात. त्यानंतर काय, हे दंडाणू असतात. त्याच्यानंतर स्वल्प विरामकृती असतात आणि सर्पिल आकार असतात. वेगवेगळे आकाराची आपल्याला जीवाणू बघायला मिळतात. जीवाणूंचा आपल्याला या पद्धतीनं आकार बघायला मिळतो. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण आता कुणाचा विचार करूया? दुसरे म्हणजेच कोण आहेत? आदिजीव. आपल्याला दुसरे कोण मिळतात? आदिजीव बघायला मिळतात. आदिजीव बघा याच्यामध्ये आपल्याला आदिजीव बघायला मिळतात. आदिजीव कशा पद्धतीनं असतात तर इथं कुठं बघा, माती, गोडे पाणी किंवा समुद्रात राहतात. कुठे असतात? माती, गोडे पाणी किंवा समुद्र. समुद्रात कुठं बघायला मिळतात आपल्याला? माती, गोडे पाणी किंवा समुद्रात राहतात. त्यानंतर बघा हे रोगास कारणीभूत असतात. हे एक मिळालं. दुसरं रोगास कारणीभूत, रोगास कारणीभूत असतात. रोगास कारणीभूत म्हणजे काय रे? याच्यामुळे रोग होतात. म्हणजे आपल्याला आपल्या शरीरात गेले की आपल्याला काहीतरी टायफॉइड होणार वगैरे, काहीतरी काहीतरी होणार. ओके, तर असे आपल्याला काय बघायला मिळतात? यांच्यापासून रोग होतात. त्याच्यानंतर बघा दृश्य केंद्री कसे असतात बघा. तिसरी गोष्ट म्हणजेच काय? दृश्य केंद्रकी. दृश्य केंद्रकी म्हणजे काय सांगा? पटलबद्ध केंद्रक असते. कसे असतं? पटलबद्ध केंद्रक असते. त्याच्यानंतर एक पेशीय कसे असतात? एक पेशीय आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यानंतर बघा यांच्यामध्ये द्विखंडी भवन, द्विखंडन पद्धतीनं म्हणजे द्विखंडी भवनानंच काय होतंय, द्विखंडन म्हणूया आपण त्याला, द्विखंडनानंच काय होतं, प्रजनन. म्हणजे याच्यामध्ये सुद्धा दोन दोन भाग होतात. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अमिबा पॅरामोशियम, बघा याच्यामध्ये हा महत्वाचा मुद्दा आहे, अमिबा, त्यानंतर कोण, पॅरामोशियम, अमिबा पॅरामोशियम हे गढूळ पाण्यात सापडतात. गढूळ पाण्यात कुठं असतात, गढूळ पाण्यामध्ये पाहायला मिळतात. त्याच्यानंतर बघा अँटामिबा हिस्टॉलिका, कोणता आहे बघा, अँटामिबा हिस्टॉलिका, हिस्टॉलिका हा आपल्यामध्ये म्हणजेच अमांश होण्यासाठी कारणीभूत असतो. अमांश काय असतं बघू आपण, अमांश होण्यासाठी कारणीभूत असतो. त्यानंतर प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स, कोणता, प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स, प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स याच्यामुळे मलेरिया होतो. काय होतो, मलेरिया. मलेरिया त्यालाच आपण हिवताप म्हणतो. काय म्हणतो, हिवताप. बघा एवढ्या गोष्टी आपल्याला यांच्यामध्ये बघायला मिळतात. काय काय बघायला मिळालं, माती, गोडे पाणी किंवा समुद्रात सापडतात, रोगास कारणीभूत असतात, दृश्य केंद्रकी एक पेशी असतात, द्विखंडनानं काय करतात, प्रजनन करतात. अमिबा पॅरामोशियम कुठं असतात, गढूळ पाण्यात. अँटामिबा हिस्टॉलिका यांच्यामुळे आपल्याला अमांश होण्यासाठी कारणीभूत असतो. त्याच्यानंतर बघा आपल्याला प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स हा मलेरियाला कारणीभूत असतो. आणि एक याच्यामध्ये येतो तो म्हणजे युग्लिना. युग्लिना हा स्वयंपोषी असतो. कसा असतो, स्वयंपोषी. हा स्वतःचा अन्न स्वतः तयार करतो. हे दुसऱ्यांवरती जगतात. कोणते, अमिबा, पॅरामोशियम, त्याच्यानंतर हिस्टोलिटिका, सॉरी लिटिका, काय म्हणतात आपल्याला, अँटामिबा हिस्टोलिटिका अमांश होण्यासाठी कारणीभूत बघायला मिळतं. त्यानंतर मग आपल्याला कुठलं बघायला मिळतं ते म्हणजेच काय, कवके. आता कवकांबद्दल सांगायला नको. कवक कुठे येतं रे, पावावरती किंवा भाकरीवरती असणारी बुरशी आहे. त्याच्या लक्षणं काय काय, लक्षण काय काय? कुजलेल्या पदार्थ मृतोपजीवी आहेत. त्यानंतर आपल्याला कसले बघायला मिळतात? बहुपेशीय आहेत. त्यानंतर दृश्य केंद्रकी आहेत. त्याच्यानंतर त्यांचं पेशी भित्तिका कशानं तयार झाली असते? कायटिन तयार झालेली असते. एवढं डोक्यात पाहिजे त्याच्याबद्दल. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला कोण मिळतं? मी डायरेक्ट आता येतोय शेवाळावरती. कशावरती जाऊया आपण? शेवाळाचा विचार करूया. आता कवकाबद्दल परत सांगायची गरज नाही. त्याच्यानंतर आदिजीवांचा आकार आपण एक सांगायचा राहिलाय. आदिजीवांचा आकार असतो 200 मायक्रोमीटर. किती असतो? 200 मायक्रोमीटर. बघा जीवाणूंचा आकार किती असतो? 1 मायक्रोमीटर ते 10 मायक्रोमीटर. आदिजीवांचा आकार किती असतो? 200 मायक्रोमीटर पर्यंत असतो. त्याच्यानंतर आपल्याला येतं ते म्हणजे आता शेवाळ बघायचं आपल्याला. शेवाळ, तर शेवाळे आपल्याला बघायला मिळतात. हे शेवाळे जे आपल्याला बघायला मिळतात यांचा आकार असतो 10 मायक्रोमीटर ते 100 मायक्रोमीटर पर्यंत असतो. 100 मायक्रोमीटर पर्यंत आपल्याला बघायला मिळतो. 10 मायक्रोमीटर ते 100 मायक्रोमीटरचा आकार बघायला मिळतो. तर शेवाळ कुठं आपल्याला बघायला मिळतात? तर शेवाळ आपल्याला म्हणजे बघा पाण्यामध्ये वाढतात, पाण्यात वाढतात. दुसरी गोष्ट म्हणजेच काय, तर बघा दृश्य केंद्रकी, एक पेशी आणि स्वयंपोषी. कसे कसे येतात? दृश्य केंद्रकी. दृश्य केंद्रकी म्हणजे काय? पट्टलबद्ध केंद्रक असणारे. आधी केंद्रकी म्हणजे काय? केंद्रक नसणारे, पटलबद्ध केंद्रक नसणारे. हे बघा दृश्य केंद्रकी आहेत, एक पेशीय आहेत, एक पेशीय, आणि त्याच्यानंतर आपल्याला स्वयंपोषी कसे बघायला मिळतात? स्वयंपोषी, स्वयंपोषी असतात. ठीक आहे. तर बघा आपल्याला या गोष्टी इथं बघायला मिळाल्या. तिसरी गोष्ट म्हणजे काय, तर शेवाळांचं हरित लवक असते. काय असतं? हरित लवक असते. आणि हरित लवक असल्यामुळेच हे कसलं आहे रे? स्वयंपोषी आहे. कसलं आहे? स्वयंपोषी. परत लिहायला नको, इथं स्वयंपोषी लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये यांची जी उदाहरणं बघायला मिळतात, तर उदाहरणं कोणती कोणती आहेत बघा. उदाहरणार्थ याच्यामध्ये आपल्याला मिळतं क्लोरेला. कोणता आहे? क्लोरेला. त्याच्यानंतर बघा क्लोरेला, त्यानंतर क्लॅमिडोमोनास. काय बघायला मिळतं?
क्लॅमिडोमोनास, क्लॅमिडोमोनास. ओके, तर बघा हे त्यांचे काय बघायला मिळतात, उदाहरणं बघायला मिळतात. त्यानंतर आपल्याला एक गोष्ट दुसरी बघायची आहे, ती म्हणजेच काय, विषाणू. आपण आता काय बघणार आहोत याच्यामध्ये, विषाणू. विषाणू बघा, विषाणू आकारानं कसे असतात, 10 नॅनोमीटर NM ते 100 नॅनोमीटर. कुठपर्यंत असतात, 10 नॅनोमीटर ते 100 नॅनोमीटर एवढा त्यांचा आकार बघायला मिळतो. त्याच्यानंतर बघा, विषाणू हे सजीव मानले जात नाहीत, हे सजीव नसतात. बघा विषाणू हे काय नाही आहेत, सजीव नाही आहेत, सजीव मानले जात नाहीत. बघा, तर विषाणू हे सजीव मानले जात नाही, ते सजीव निर्जीव सीमारेषेवर आहेत. कुठं आहेत रे, सजीव आणि निर्जीव. धड सजीव पण नाहीत आणि निर्जीव पण नाहीत, निर्जीव सीमारेषेवर, सीमारेषेवर आहेत. बघा विषाणू आपल्याला सीमारेषेवरती बघायला मिळतात. तर याच्यामध्ये सूक्ष्मजीवशास्त्राच्या अभ्यासामध्ये याचा जास्तीत जास्त काय केला जातो, विचार केला जातो. याला पाहण्यासाठी बघा, याला पाहण्यासाठी इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप, सूक्ष्मदर्शिका तिला म्हणतो आपण, सूक्ष्मदर्शिका वापरावी लागते, वापरतात, सूक्ष्मदर्शिका वापरली जाते. त्यानंतर बघा, स्वतंत्र कणाच्या स्वरूपात आढळतात आणि विषाणू म्हणजे DNA आणि RNA पासून बनलेला प्रथिनांचा रेणू असतो. काय असतो बघा, विषाणू म्हणजे काय आहे, विषाणू DNA काय असतात, नंतरचा भाग आहे DNA RNA पासून बनलेले प्रथिन काय आहे, बनलेले प्रथिन आहे. बघा DNA आणि RNA पासून बनलेलं प्रथिन म्हणजे कोण आहे, तर विषाणू आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर बघा, वनस्पती व प्राणी जिवंत पेशीत ते राहून म्हणजेच त्यांच्या पासूनच काय करतात, आपली संख्या वाढवण्याचं काम करतात. बघा वनस्पती किंवा प्राण्यांमध्ये राहतात, वनस्पती प्राण्यांमध्ये राहून संख्या वाढवतात.
वाढवतात. बघा या पद्धतीने ते काम करताना बघायला मिळतात. त्यानंतर विषाणूंमुळे विविध रोग होतात. विषाणूंमुळे रोग होतात, रोग होतात. ठीक आहे. बघा विषाणू काय नाही, ते सजीव नाहीत, ते सजीव आणि निर्जीवच्या सीमारेषेवरती आहेत, म्हणजे धड सजीव पण नाहीत आणि धड निर्जीव पण नाहीत, बरोबर मधीच आहेत. त्यानंतर कशानं बघावे लागतात? इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शिकेनं बघावे लागतात. विषाणू कशापासून तयार झालेले असतात? DNA RNA पासून बनलेली प्रथिनं असतात. त्याच्यानंतर बघा वनस्पती आणि प्राणी पेशींमध्ये राहून ते संख्या वाढवतात, त्यांना रोग तयार करतात, त्यांच्यामध्येच ती प्रथिनं बनवायचा प्रयत्न करतात. आता जर तुम्ही उदाहरणात घेतले तर उदाहरणात आपल्याला वेगवेगळे काय बघायला मिळतील, तर म्हणजे विषाणू आहेत. त्याच्यामध्ये माणसामध्ये, मानवामध्ये आपल्याला पोलिओ माहित आहे, ओळखीचा आहे पोलिओ आहे ना ओळखीचा. पोलिओची आपण काय करतो, लस देतो, पोलिओ. त्याच्यानंतर आपल्याला HIV, त्यालाच आपण एड्स म्हणतो, एड्सचा विषाणू आपल्याला बघायला मिळतो, HIV चा विषाणू त्याला म्हटलं जातं. तर असे आपल्याला काय बघायला मिळतात, तर वेगवेगळे म्हणजेच पोलिओचा विषाणू आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर गुरांमध्ये पिकॉर्न नावाचा विषाणू असतो. कशामध्ये? गुरे, फक्त ऐका व्यवस्थित, गुरांमध्ये कोणता येतो? पिकॉर्न, सॉरी पिकोर्ना, पिकोर्ना नावाचा विषाणू बघायला मिळतो, विषाणू. त्याच्यानंतर वनस्पतीमध्ये पण असतात. आता वनस्पतीमध्ये आपल्याला कोणते बघायला मिळतात, तर विल्ट नावाचा विषाणू येतो. विषाणू हा टोमॅटोवरती पडतो. कोणावरती? टोमॅटो. आणि मोझाईक नावाचा एक विषाणू येतो. हा मोझाईक नावाचा विषाणू तंबाखूवरती पडतो. तंबाखू कोणते कोणते बघा, मानवामध्ये कोणता येतो? पोलिओ, HIV, influenza असे बरेचसे आहेत. गुरांवरती पिकोर्ना विषाणू येतो. त्याच्यानंतर वनस्पतीमध्ये विल्ट नावाचा विषाणू टोमॅटोवरती, मोझाईक कुणावरती पडतो? तंबाखू. त्याच्यानंतर आपल्याला वेगवेगळे जीवाणू येतात, त्यांना बॅक्टेरियोफॅज म्हटलं जातं. आणि हे जीवाणू आपल्यामध्ये काय करत असतात, वेगवेगळ्या रोगांना कारणीभूत ठरत असतात. बघा या पद्धतीने आपल्याला काय बघायला मिळाले, वेगवेगळ्या गोष्टी बघायला मिळाल्या. कोणत्या कोणत्या गोष्टी आपण